अमरावती येथे नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार तेवीस ते चोवीसच्या जिल्हास्तरीय शालेय विद्यार्थी क्रीडा महोत्सवामध्ये पिंपळगाव निपाणी येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांक पटकाविला. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतापगडावरील शौर्यगाथा यावर आधारित लघुनाटिकाचे सादरीकरण केले होते. या सादरीकरणाने सगळ्यांचे मन मोहून घेतले. या विद्यार्थ्यांनी बीट स्तरीय क्रीडा महोत्सवामध्ये प्रथम क्रमांक पटकावून तालुक्यावर गेले. तालुक्यावरही त्यांनी प्रथम क्रमांक पटकावून जिल्हास्तरावर त्यांची निवड झाली
शिवाजी जिसे कहते हैं, क्या ये वही है?
जी हाँ, यही है हमारे शेर शिवाजी राजे.
अफजल खान अफजल खान म्हणतात तो हाच काय?
हम्म, सांभाळून, सेनापती आहेत ते.
पंत, धनी बोलत असताना चाकराने मध्ये तोंड घालू नये एवढी साधी शिकवणही तुम्हाला कोणी दिली नाही काय?
आणि हाच सेनापती असेल तर आम्ही राजे आहोत.
आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहरी जिरहा.
व जिल्ह्यावरही या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतापगडावरील शौर्यगाथा ही लघुनाटिका कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी सुद्धा दिवसरात्र मेहनत घेतली व शाळेचे मुख्याध्यापक शरद पवार यांच्या मार्गदर्शनात या लघुनाटिकाची निर्मिती शिक्षक साहेबराव आडे यांनी केली. तर या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक शरद पवार, शिक्षक साहेबराव आडे, गजभिये व संगीता कावळे यांनी अथक परिश्रम घेतले. संदेश ढोके, विदर्भ न्यूज, पिंपळगाव निपाणी.